तर हा मित्रांनो, कसे काय मजेत आहे ना, मजेतच राहायचं. 2025ला यूट्यूबने सर्वात मोठी बिगेस्ट पॉलिसी आणलेली आहे. तर या पॉलिसीमुळे एक जणांची मेहनत पाण्यात जाणार आहे. तुम्ही नवीन यूट्यूबर असाल किंवा जुने यूट्यूबर असाल किंवा आता तुम्ही चॅनल सुरू करणार असाल तर कोणती काळजी घ्यायची आहे ते बघायचं आहे या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ स्किप कोणी करायचा नाही, कारण तुमच्या चॅनलमध्ये काही चुका आहेत का तेही व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला कळणार आहे. तरी तुम्हाला सांग म्हटल्याप्रमाणे कित्येक जणांची मेहनत पाण्यात जाणार आहे. तर ती काय आहे पॉलिसी ती व्यवस्थितप्रमाणे मी तुम्हाला समजावून सांगणार आहे. कारण मी बऱ्याच चॅनलवर गेलो, बऱ्याच चॅनल नंतर चेक केल्यानंतर कळतं की बऱ्याच चुका आहेत चॅनलवर. तर त्या चुका तुमच्याही चॅनलमध्ये आहेत का बघायच्या आहेत. तर ते आता मी प्रत्येक व्यवस्थित यूट्यूबची नक्की काय पॉलिसी आहे ती तुम्हाला व्यवस्थितरित्या सांगणार आहे. तर चला व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा, नाहीतर चला व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली आहे ओरिजिनल कंटेंट. आता ओरिजिनल कंटेंट म्हणजे काय? आता कुकिंगचे चॅनल आहेत ते ओरिजिनल कंटेंट. आता मी जे बोलतोय तो ओरिजिनल कंटेंट म्हणजे मी समोर आहे, माझा आवाज आहे, मीच समोर आहे. तसं किचनमध्ये पण तसं असतंय बघा, तुम्ही समोर असता, तुमचाच आवाज असतो, काही वेगळं दुसरं नसतंय. ह्याला ओरिजिनल कंटेंट म्हणायचं. मग ओरिजिनल कंटेंट नसतंय ते कुठलं, दुसऱ्याचे व्हिडिओ घेऊन टाकायचे, तिथं आवाज नसतोय, नुसतं कुठेतरी जंगलात फिरायला जायचं, इकडे व्हिडिओ करून टाकायचं, आवाज नाही काय नाही. तर तुम्ही जर व्हिडिओ काढला बाहेरचा तर तिथं तुमचा आवाज आला पाहिजे, मानवी टच पाहिजे त्या ठिकाणी, मानवाचा टच पाहिजे असं युट्यूब सरळ सांगत आहे. तुमची तिथं काहीतरी क्रिएटिव्हिटी पाहिजे, नाहीतर कसं आपण व्हिडिओ काढलं की टाकलं असं ते युट्यूबला सगळं समजायला लागलंय. त्यामुळे ओरिजिनल कंटेंट हा पहिला मुद्दा युट्यूब घेऊन आलाय. तर सर्वांनी ओरिजिनल कंटेंट टाकायचा प्रयत्न करायचा आहे. शॉर्ट व्हिडिओ जरी टाकले तरी तुम्ही तिथे दिसायला पाहिजे किंवा तुमचा आवाज तर तिथे असावा. तर जर तुमचे ओरिजिनल कंटेंट नसतील, तुम्ही कुठनं तरी घेऊन व्हिडिओ अपलोड केले असेल, तुमचं त्यात काहीच प्रयत्न नसेल, म्युझिक कुठलं तरी घेऊन टाकलं असेल आणि असे व्हिडिओ टाकले असतील तर सावध राहा, तुमचा चॅनल डिमॉनिटाईज होऊ शकतो. आता दुसरं आहे मास प्रोटेक्शन कंटेंट. आता मास प्रोटेक्शन कंटेंट म्हणजे काय? म्हणजे बघा लोक असं करतात, कुठनं तरी फोटो घ्यायचे, त्यामागे म्युझिक जोडायचं. बऱ्याच चॅनल आहे बघा, कुठून तरी फोटो घ्यायचे, 2-3 फोटो काढायचे, एकत्र जोडायचे, म्युझिक करायचं आणि टाकून द्यायचं. त्याला मास कंटेंट म्हणतात असं. मग ती ते बंद करायचं. कुठनं तरी घेऊन समजा इंस्टावर, फेसबुकवर किती आता बरेच ॲप आहे ते, तिथनं घ्यायचं इकडं टाकायचं, तिथनं घ्यायचं इकडं टाकायचं, नाही तर दुसऱ्याच्या चॅनलवर घ्यायचं, तिथनं असं लिहिलेलं असतं नुसतं बघा, काहीतरी कविता लिहायची, कॉन्टॅक्ट काहीतरी लिहायचं, डायलॉग लिहायचं, त्याच्या मागे म्युझिक जोडायचं आणि टाकायचं. तसले चॅनलसुद्धा आता डिमॉनिटाईज होऊ शकतात, तर त्यापासूनही दूर राहायचं आहे. आता तिसरं आहे generic slide show. Generic slide show म्हणजे कसं, आता ॲप निघालं ती काय काय बघा, तिथनं काय तर आपलं घ्यायचं, तसंच मी मगाशी सांगितल्याप्रमाणे कुठलं तरी व्हिडिओ घ्यायचा, त्याला काय तरी स्लाइड शो करायचा, तुम्हाला फोटो घ्यायचे, त्याला काय तरी स्लाइड शो करायचा, मागे म्युझिक लावायचा आणि युट्यूबला टाकून द्यायचं. तसंही करायचं नाही. तुम्ही घ्या तसं, पण तिथं तुम्ही माहिती सांगा, तुमचा ओरिजिनल आवाज द्या त्या ठिकाणी, कुठनं व्हिडिओ घेतला तिथं बाजूला तुम्ही बरावा, तिथं आवाज द्या, मग ते ओरिजिनल थोडं कंटेंट होऊन जातंय. पण नाहीतर तुम्ही काहीतरी प्रॉडक्ट घ्या, तुम्ही काहीतरी करून दाखवा तिथं, हे चित्र मी काढलंय, नाहीतर कसं होतं दुसरे काढते ते चित्र, तिथं स्लाइड्सला शो काहीतरी लावायचं आणि टाकायचं, तसं नाही करायचं. तुम्ही काहीतरी चित्र रंगवा, चित्र काढा, तिथं तुम्ही दिसा, युट्यूबला टाका, काही प्रॉब्लेम नाही. तर असे व्हिडिओज ज्याने ज्याने टाकलेत, म्हणजे काहीतरी चित्र घ्यायचं, मस्त कुठलं तरी दुसऱ्याचं चित्र घ्यायचं, त्याला स्लाइड शो काय तर लावायचा, म्युझिक लावायचं, लाइटिंग लावायचं आणि भाग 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 करून असं लाइटिंग दिसतंय, चांगलं दिसतंय, चांगलं म्हणजे व्ह्यूज येते ती, पण त्या व्ह्यूजचा सुद्धा काही उपयोग होणार नाही. तसले व्हिडिओज असणारे चॅनल सुद्धा डिमॉनिटाईज होतील. परत दिलंय सोशल मीडिया क्लिप्स. तर सोशल मीडिया क्लिप्स म्हणजे काय, सर्वांना त्या शब्दातच कळालं असेल. सोशल मीडिया क्लिप्स म्हणजे दुसऱ्या ॲपवरून घेऊन किंवा यूट्यूबवरच चांगल्या क्लिप्स दिसले की घ्यायच्या, टाकायच्या. आता दुसऱ्या ॲपवर इंस्टावर मौज आहे, असे बरेच ॲप आहेत, त्या ॲपवरून चांगले चांगले लोक टाकतात क्लिप्स, तिथं काय प्रॉब्लेम नसतो. मग तिथल्या क्लिप्स घ्यायच्या इकडे टाकायच्या, दुसरीकडच्या क्लिप्स घ्यायच्या इकडे टाकायच्या. तर तसंही करायचं नाही. तुमचा तिथं चेहरा दिसला पाहिजे, सांगितल्याप्रमाणे आवाज पाहिजे. तशा क्लिप्स घेऊन टाकणारे चॅनल्स सुद्धा डिमॉनिटाईज होऊ शकतात, त्यापासूनही सावध राहायचं आहे. परतचा मुद्दा दिला आहे तो AI voice. तर AI voice काय, तर बघा ॲपवर एडिटेड करता येतं AI voice, म्हणजे आपलं काहीच नाही तिथं, आपण तिथं फक्त स्टोरी देतो, ते स्टोरी सांगतो आणि ते आपलं तिथं दाबलं की म्हणायचं तुझा तू आवाज टाक, तुझं तू बोल, तुझं तू काय करायचं ते कर, मी फक्त तू केलेला व्हिडिओ घेणार आहे, युट्यूबवर टाकणार. त्याला म्हणायचं AI voice add केलेले व्हिडिओ.
तर तसले व्हिडिओ असणारे चॅनल सुद्धा डिमॉनिटाईज होऊ शकतात. तसेही काय करायचं नाही, आपल्याला एडिटिंग जमतं, लय भारी एडिटिंग जमतं म्हणून आपलं घ्यायचं इकडचं घ्यायचं तिकडचं घ्यायचं, ती आता ही हुशार मुलं असतात ती करते ती AI voice तुझं तू बोल तुझं तू कर, तसले व्हिडिओ सुद्धा तसले व्हिडिओ टाकणार तर जाम हादरलेत बघा AI मधून व्हिडिओ तयार करून. तुम्ही बघितले पण असतील यूट्यूबवर, मी पण बरेच बघितले आहेत असे वगैरे. काय पण बोलतंय आता, माकड बोलतंय, माकड उड्या हाणतंय, सगळं होतंय. तर तसले चॅनल आता सर्वजण आपल्या दिसायला कमीच येतील. तर तसे तुम्ही काय करत असाल तर त्यापासून सावध राहा आणि तसे काय केले असेल तर तुमचा चॅनल डिमॉनिटाईज होऊ शकतो. तर पुढचा मुद्दा आहे तो रिॲक्शन व्हिडिओ. आता ते तुम्ही तरी कळालं असेल, रिॲक्शन म्हणजे काय लोक काय करतात, रिॲक्शन द्यायची. बरेच मोठे व्हिडिओ असतात, ते व्हिडिओ हाय असा लावायचा, तिथं कोपऱ्यात आपलं गोलमध्ये आपण एडिट करायचं, गोल आपला चेहरा फक्त दिसतो, तिथं थोडं बोलणार, हा व्हिडिओ त्यांचा चालू असतो. व्ह्यूज लाखाने 50,000 मिलियनमध्ये व्ह्यूज सबस्क्रायबर वाढत आहेत, सगळं होतंय, पण तुम्ही तिथं जास्त नाही. व्हिडिओ पळतोय का त्या ओरिजिनल कंटेंटमुळे, तुमचं कंटेंट नाही ते, तुम्ही फक्त रिॲक्शन देताय. तर तसंही होणारे व्हिडिओज डिमॉनिटाईज होऊ शकतात, होतीलच. तर तुम्ही तसं करायचं नाही. तुम्हाला रिॲक्शनच द्यायचं असेल तर दुसऱ्याचा छोटा व्हिडिओ दुसऱ्याचा असा, आपलं जास्त आवाज असावा, आपण जास्त आपला जास्त आवाज तिथं घालावा, आपला व्हिडिओ तयार करून त्यात आपला व्हिडिओ असं वाटलं पाहिजे. रिॲक्शनमध्ये आपली ताकद जास्त पाहिजे, आपण मेहनत जास्त पाहिजे. तसं रिॲक्शन व्हिडिओ असेल ते तर त्यांचा व्हिडिओ छोटा करून लावून आपला व्हिडिओ मोठा दिसला पाहिजे तिथं. तसे रिॲक्शन व्हिडिओ तुम्ही केलं तरी चालतील, पण दुसऱ्याचा छोटो बाबा हिने हे असं केलं, तुमचा आवाज पाहिजे जास्त करून. पण आता होतोय काय, दुसऱ्यांचे व्हिडिओ जास्त ना आपल्या कोपऱ्यात तिथं फक्त, तसले रिॲक्शन व्हिडिओ सुद्धा डिमॉनिटाईज होऊ शकतात. शेवटचा मुद्दा आहे तो AI generated videos. ह्या पॉलिसीमुळे सगळेजण हादरलेत, AI generated. कारण आता यूट्यूबवर जिथं जाईल तिथं जास्त ते चॅनल ते यूट्यूबनं बरोबर पकडलेले आहे. पण ती AI कोणते चालतील कोणते नाही तर खोलवर जाण्याचा विषय आहे तो, काय आपल्याला तो समजणार नाही. ते खोलवर जातील, कुठले AI video चालतील. समजा आता थोडं काहीतरी एडिट केलंय दुसरं असेल तर ते चालू शकतील, पण नुसतेच AI video करायचे आणि टाकायचा तर जास्त मुद्दा चालू झालाय. तर तसले व्हिडिओज जाऊ शकतात, जाणारच आहेत. कारण तो व्हिडिओमध्ये ॲनिमेशन, फक्त ॲनिमेशन, दुसरं काय नाही या व्हिडिओमध्ये. बघा आपलं काहीच मेहनत नाही तिथं लागत, सर्व ती AI करून जात आहे.
मग काय व्ह्यूज येत आहेत, सबस्क्रायबर वाढतायत, AI videos टाकतायत लोक, टाकतायत लोक, टाकतायत लोक, ते आता सर्व बंद होणार आहे. तसं कोणी केलं असलं तर चॅनल डिमॉनिटाईज होणार आहे. तरी तुम्हाला सर्वांना मुद्दे कळले असतील. तर माझा सांगण्याचा उद्देश एकच आहे, तुम्हाला शॉर्टकटचा मार्ग अवलंबू नका, मेहनत करा. यूट्यूबवर टिकायचं असेल तर तुम्ही स्वतः मेहनत करा, शॉर्ट व्हिडिओज बनवा, तुमचा आवाज दिसून द्या, तुमचं लँग्वेज दिसून द्या. तुम्हाला काय चुकीचं बोला तुम्ही व्हिडिओ करताना पहिल्यांदा 2-3 महिने ताप होईल, पण स्वतःचा आवाज द्या. आता सर्वांना माहीत आहे सोशल मीडियावर बरेच जण आहेत, त्यामुळे कोण आता आपलं नाव वगैरे ठेवत नाही. तुम्ही न भीता न काय करता आपलं सरळ व्हिडिओ धरा, स्वतःचे व्हिडिओ टाका, स्वतःचे कॉमेडी व्हिडिओ बनवा जमतील तसे, स्वतःचे शॉर्ट व्हिडिओ तयार करून टाका. नाहीतर तुम्ही तर दिसा, दुसऱ्याचा आवाज असला तर तुम्ही तिथे चेहरा तुमचा दिसला पाहिजे, तुमचा चेहरा नसेल तर आवाज तरी असला पाहिजे. तर मानवी टच हा स्वतःचा असावा एवढंच यूट्यूबचं म्हणणं आहे. तुम्ही स्वतः तिथे दिसला पाहिजे, तुमची स्वतःची क्रिएटिव्हिटी तिथे दिसली पाहिजे, तरच तुमचे चॅनल मोनोटाईज होऊ शकते. ज्यांचे मोनोटाईज झाले असेल त्यांचे चॅनल राहू शकते. आणि नवीन कोण आता चॅनल तयार करायच्या भानगडीत असेल तर त्यांनी या व्हिडिओ आता संपूर्ण बघितलं असेल त्यांना माहिती कळेल असेल. तर याचा सर्वांचा विचार करून तुम्ही चॅनल चालू करा, स्वतःचं कष्ट करा, हिमतीने पुढे जा, तुम्ही नक्की पुढे जाल. तर व्हिडिओ कसा काय वाटला सर्वांनी कमेंट करून सांगा. असेच व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत राहतील. यूट्यूबचे अपडेट नवीन आले की व्हिडिओ टाकत राहीन मी. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नवीन कोण असतं तर नक्की. Okay, bye.